औरंगाबादचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरी माजी खासदार राजू शेट्टी यांची नियोजित बैठक होती. अन्यायाला वाचा फोडा, न्याय घेण्यासाठी हिटलरशाही आत्ताच गाडा. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघाचे खासदार, शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी हे औरंगाबादचे माजी खासदार, बहुजनांचे नेते इम्तियाज जलील यांच्या घरी भेट घेतल्याने पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय शत्रूंची चर्चा जोरदार सुरू. मग ती सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील बहुजनांच्या जनतेला राजू शेट्टींच्या सहकार्याने येणारी विधानसभेच्या माध्यमातून न्याय देण्याची चर्चा झाल्याची कार्यकर्त्यांमधून जोरदार चर्चा केली जात आहे. त्यामुळे सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेतून सुद्धा या चर्चेला होकारार्थी असल्याने चर्चा करत आहेत. यावेळी खासदार राजू शेट्टी यांच्यासोबत यांचे खंदे समर्थक उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.